नमस्कार मित्र, मुंबईची बँड्समनची तारीख आली. टोटल जवळपास 1400 मुलं आहेत तिथे. कॅटेगरीवर जागा आहे, त्याच्यामुळं किती पोर आहे त्याच्यामुळं जास्ती काही फरक नाही, एकूण एकाला काही परिणाम पडणार नाही कॅटेगरीनुसार जागा असल्यामुळं. तर ते तुम्हाला तिथं बँड टेस्ट 5 तारखेपासून ते 9 तारखेपर्यंत होणार आहे. ज्याची ज्याची 5 तारखेला बँड टेस्ट आहे, 6लाच आहे, त्याच्यासाठी एक हायलाईट काही मुद्दे सांगतो, नेमकं करायचं काय. तुम्ही प्रॅक्टिकलचा आता भाग करून ठेवा, गाणे, मेजर, मार्च वगैरे, पण वेस्टर्न लिपीपैकीचा हायलाईट मुद्दे नेमकं पाठ काय करायचे आता ट्रायलच्या समोर समोर सांगतो. क्लिप पाठ करा, एकूण क्लिप पाठ किती पाठ करा, किती आहेत क्लिपचे, मिडल सी पाठ करा, क्लिपचे सिम्बॉल पाठ करा, बेस क्लिप आणि जी क्लिप यांचे लाईन पेस करा. मधल्या अल्टो, टेनर, बॅरिटोन यांचे लाईन पेस पाठ करण्याची तेवढी आवश्यकता नाही, पाठ केलेलं चांगलंच आहे, पण बेस क्लिप आणि जी क्लिप हे टोटली तुम्हाला तोंड पाठच पाहिजे. कारण का तुम्ही इन्स्ट्रुमेंट जर trampet, clarinet, saxophone यापैकी वाजवत असाल तर ते फर्स्ट क्लिप जी क्लिपमध्ये वाजतो त्याचा मिडल सी त्या जी क्लिपमध्ये कुठले इन्स्ट्रुमेंट वाजतात ते, आणि बेस क्लिपमध्ये ट्राम्पेट, ड्रम, बेस क्लिपमध्ये युफोनियम, ड्रम हे वाजतात. ट्राम्पेट जी क्लिपमध्ये वाजतो, बेस क्लिपमध्ये नाही वाजत. त्याच्यामुळं आणि बँड वाजवत असताना जी क्लिप आणि बेस क्लिप हे दोन्ही जॉईंट वाजवतात, त्याच्यामुळं जी बेस क्लिप आणि जी क्लिपच्या दोन्हीचे लाईन पेस, बेस क्लिपमध्ये कुठले इन्स्ट्रुमेंट वाजतात हे एवढे हायलाईट पाठ करून ठेवायचं. एकूण क्लिपचे क्लिप पाठ करायचे. मेनम, क्रॅचिट, क्वेवर यांचे जे आहेत यांचे नाव, सिम्बॉल, नोट, यांचे रेस्ट, यांचे बीट हे टोटली पाठ करायचे, तोंड पाठ करायचं. आणि तुम्हाला बोर्डवर पण काढता आलं पाहिजे. परत शार्प कीचे चिन्ह, फ्लॅट कीचे चिन्ह, त्याचे सिम्बॉल, त्यांचे शार्प म्हणजे एक आवाज पुढं जातो तसं ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. फ्लॅट कसा, डबल शार्प कसा, डबल फ्लॅट कसा. परत बँडचे एकूण सेक्शन किती आहे, ते कुठल्या सेक्शनमध्ये एकूण 3 सेक्शन पडतात, त्या कुठल्या कुठल्या सेक्शनमध्ये कुठलं कुठलं इन्स्ट्रुमेंट वाजतो, हे छोट्या छोट्या अशा गोष्टी एकदम कंप्लीट करून घ्या. परत मेजर झालं, मेजरमध्ये सी मेजर, डी मेजर, या मेजरमध्ये कुठल्या मेजरमध्ये किती शार्प लागतात किंवा किंवा किती फ्लॅट लागतात हे पाठ करून ठेवा. आणि छोट्या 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 गोष्टीमध्ये वाजवत असताना पण छोट्या छोट्या पण चुका व्हायला नको. बऱ्याच मुलं वाजवतात चांगले, पण ऑन the स्पॉटला छोट्या छोट्या एक दोन बारीक बारीक चुकीमुळं अख्खं गाणं ते विस्कळीत होतं. कारण एक दोन गाण्यामध्ये चुका जातं, पूर्ण गाण्याचा विस्कळीत होतं. त्याच्यामुळे छोट्या छोट्या गाणी वाजवताना टाळा. वेस्टर्नचा व्यवस्थित रट्टा मारून अभ्यास करा. पाठ झालं तर ठीक आहे, नाही तर रट्टा मारून अभ्यास वेस्टर्नचा पूर्ण पाठ करा. ओके.